हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर आज आहे माझ्या सावित्रीबाईंची जयंती. तर मी सावित्रीबाई यांच्याबद्दल खूप छान कविता किंवा तुम्ही त्याला गीतही म्हणू शकता, तो स्वरचित मी माझ्या भाषेमध्ये खूप सुंदर असं त्यांच्यावरती गीत तुम्हाला ऐकवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. ज्या माझ्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी महिलांना शिक्षणाचा हक्क उपलब्ध व्हावा म्हणून, महिलांना शिकता यावं म्हणून माझ्या सावित्रीबाईंनी समाजाचं दगडधोंडे अंगावरती घेतलं शेण. ह्या सावित्रीबाईंबद्दल मला बोलताना अक्षरशः डोळ्यामध्ये अश्रू येतात की जर सावित्रीबाई नसत्या तर आपल्याला, माझ्या मुलीला, माझ्या आईला, मला आणि समाजामधल्या जेवढ्या महिला आहेत, जेवढ्या स्त्रिया आहेत त्यांना शिकता आलं नसतं. काय म्हणतात, महात्मा ज्योतिराव फुले यांनी खूप मोठा त्याग केलेला आहे स्त्री शिक्षणासाठी. तर त्यांना समर्पित आज मी असं सुंदर तुम्हाला कविता ऐकवणार आहे. तर पुन्हा एकदा तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी सावित्रीबाई, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावरती आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावरती खूप छान अशी कविता सादर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि जे माझ्या कालच्या गाण्याला, आईवरती मी जे गाणं केलं होतं, मला माहेरी जाऊ वाटत नाही, त्याला खूप छान तुम्ही प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल खूप सारा धन्यवाद. तर मला खूप छान गाता येत नाही, पण तुमच्या समोर प्रयत्न करते तोडका मोडका, तर त्याला तुम्ही सपोर्ट करा अशी माझी अपेक्षा आहे. अवघ्या 9व्या ग वर्षी सावित्रीचा विवाह महात्म्यांशी झाला. सावित्रीने घ्यावं शिक्षण म्हणून महात्म्यांनी हट्ट केला. सावित्रीनं घ्यावं शिक्षण म्हणून महात्म्यांनी हट्ट केला. दोन गवळी माझ्या सावित्रीबाईसाठी, दोन गवळी माझ्या सावित्रीबाईसाठी. ज्योतिबांची होती इच्छा सावित्रीच्या हाती यावी पेन्सिल पाटी, सावित्रीच्या हाती यावी पेन्सिल ग पाटी. महात्म्यांनी केली लढाई स्त्री शिक्षणासाठी, माझ्या महात्म्यांनी केली लढाई स्त्री शिक्षणासाठी. महात्म्यांची होती इच्छा मुलगी शिकून व्हावी मोठी, मुलगी शिकून व्हावी मोठी. माझ्या सावित्रीबाईनी, माझ्या सावित्रीबाईनी सोशिले दगड धोंडे अंगावरती शेण. माझ्या सावित्रीबाईने सोशिले दगड धोंडे अंगावरती शेण. माझ्या सावित्रीच्या कंपाळी आडवं कुंकू तेलेन, माझ्या सावित्रीच्या कंपाळी आडवं कुंकू तेलेन.
माझ्या फुले सावित्रीबाईमुळे स्त्री शिक्षणाला झाला मार्ग मोकळा. माझ्या सावित्रीबाई फुलेमुळे स्त्री शिक्षणाला झाला मार्ग मोकळा. भिडेवाड्यामध्ये भरली मुलींची पहिली शाळा. भिडेवाड्यामध्ये भरली मुलींची पहिली शाळा. धन्य धन्य झाला तो भिडेवाडा. धन्य धन्य झाला तो भिडेवाडा. महिलांनी शिक्षण घ्यावं महात्म्यांनी लढाई केली. महिलांनी शिक्षण घ्यावं महात्म्यांनी लढाई केली. भारताची पहिली महिला शिक्षिका माझी सावित्री ग झाली. भारताची पहिली महिला शिक्षिका माझी सावित्री ग झाली. तर अशा माझ्या सावित्रीबाईंना माझा कोटी कोटी प्रणाम. माझ्या सावित्रीबाईंमुळे आज मी तुमच्या समोर आहे. त्यांच्याबद्दलचं गीत सादर करण्याची संधी माझ्या सावित्रीबाईंनीच मला उपलब्ध केली आणि माझ्या महात्मा ज्योतिराव फुलेमुळे मी आज तुमच्यासमोर बोलत आहे. कारण स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळावा ह्याच्यासाठी खूप मोठा त्याग माझ्या सावित्रीबाईंनी केला. अंगावरती शेण, दगड, धोंडे बरंचसं काही माझ्या सावित्रीबाईंनी सोसलं. जेव्हा त्या शिक्षण घेत होत्या त्यावेळेस समाजकंटकांनी त्यांच्या अंगावरती असं चिखल वगैरे फेकले गेले, तर सावित्रीबाई माझ्या पिशवीमध्ये एक एक्स्ट्रा साडी घेऊन जायच्या आणि तिथे शाळेमध्ये गेल्यावरती चेंज करायच्या. आणि या माझ्या गीतामध्ये त्यांचा सगळा थोडक्यात सारांश मांडला. माझ्या सावित्रीबाईची साधी राणी, तिच्या कपाळी आडवं कुंकू, ही तिची राहणीमान होतं माझ्या सावित्रीबाईचं. तर मला खूप छान वाटतं माझ्या सावित्रीबाईबद्दल मला काहीतरी बोलता आलं, माझ्या कविताच्या स्वरूपात मांडता आलं आणि तुमच्या समोर मला सादर करता आलं. तर नक्कीच माझ्या सावित्रीबाईसाठी, जिने आपल्याला शिक्षणाचा हक्क उपलब्ध करून दिला, तिच्यासाठी एक लाईक, कमेंट नक्की करा. धन्यवाद.